नेहमी घाट चढवताना आपल्याला सेकंड गिअरमध्ये घाट चढवायचं आहे.
सेकंड.
सेकंड गिअरला कंट्रोल गिअर म्हणतो मी.
थर्ड.
सेकंडमध्ये नाही, थर्डमध्ये बी चढवू शकाल, थर्डमध्ये पण चढवतात, पण थर्डला तुम्हाला 30+ वेग द्यावा लागेल. आता बघा बरं बोर्डला किती स्पीड आहे, 30+ आहे का?
हो, 20 आहे, 20.
नाहीये, 20 आहे. हा, मग 20 मध्ये थर्ड चालणार नाही, गाडी बंद पडेल ना कडकडवून. म्हणून मी सेकंड गिअरमध्ये चढवायला होतो. एक्सपर्ट थर्ड फोर्थ मध्ये बी चढवतात, कारण ऍव्हरेज साठी. ओके, लक्षात ठेवा. लेफ्टला या. पण आपण बिगिनरने पहिले 2-3 अनुभव स्वतःच्या कारवर सेकंड गिअरमध्ये करा. सेकंडला कंट्रोल गिअर म्हणतो, राजा माणूस, गाडी कंट्रोलमध्ये राहते, ऍव्हरेज लॉस तर लॉस. आता गाडी चालवता चालवता समजा मॅडमची गाडी चढावर थांबली, थांबून घ्या क्लच आणि ब्रेक दाबून, स्टॉप इंजिन. थांबली, लगेच पहिला गिअर घ्यायचा, घ्या पटकन. ब्रेक सोडला तर गाडी कुठे जाईल बघा, ब्रेक सोडून मागे चालली.
बॅक मागं जाते.
मग लगेच ब्रेक दाबून हाफ क्लच तयार करा, व्हायब्रेशन शिकवले मी चढाचं, उचला, व्हायब्रेट फील करा बॉडीला, अजून बस, लगेच रेस द्या 20%. चढाचं ट्रेनिंग समजते. कोणत्याही चढाला थांबली की ब्रेक नाही सोडायचा, नाहीतर गाडी मागे जाईल. हाफ क्लच करायचा आणि मग ब्रेक सोडून रेस द्यायचा.